आता तुमच्या एका एक एक चुकीचं स्टेटमेंट आम्हाला घरी बसावं
रिक्षा आहे ना इथं, बघा रिक्षा. हा
तरी असं नका स्टेटमेंट घेऊ.
हे रिक्षा आहे ना, रिक्षा.
रिक्षावाल्यांच्या स्टेटमेंट जरा तेवढं जरा चेक करा.
हे पण म्हणतात ना, रिक्षा आहे बघा, आपण
फक्त त्या म्हातारीला मदतीसाठी काहीतरी होईना असं काहीतरी का?
पण दादा असं पण आहे
खूप वयस्कर आहे.
तुम्ही नियम पाळा, तुम्ही नियम पाळा, त्यांना सांगा.
जरा एक एक कळालं का? बघा स्पीड बघा गाड्यांचं, बघितलं गाडी आतमध्ये आवारात येऊन देत नाही, पण म्हातारी कोतारी बघितलं तर आम्हाला सोडावंच लागतंय त्यांना. जो माणूस चालू शकत नाही तर त्याला काय करणार? बसावं लागेल आम्हाला, भिका मागावं लागतील.
मध्ये मध्ये कशाला इथं बाजूला उभा राहा ना. कोण बोलला? कोण भाऊ? साईडला राहू बाबा.
अर्धा तास झाले, एक तास बाई बोलायला तयार आहे
पळून गेला डायरेक्ट.
हे काय बोलतील ना, काय झालं?
ना. यांनाच बोलू द्या.
ही रिक्षा
करूया.
तिच्या हातामध्ये एक गोणी होती, एक तिचा आकडा होता. दोन्ही पाय तिचे गुडघ्यातून गेलेले आहेत. अर्धा तास झाला तरी अँब्युलन्स नव्हती आणि एकही पोलीस नव्हता किंवा त्यांचे डेपोवालेही कोण आले नाही चौकशी करायला. त्या म्हातारीला न्याय भेटला पाहिजे आणि पूर्ण भरपाई तिची केली पाहिजे. पूर्ण आयुष्याची, बिचारी एकदम म्हातारी आहे तरी पूर्ण तिच्या आयुष्याची भरपाई त्यांनी केली पाहिजे.
काय प्रकार, किती वाजताचा घडलेला प्रकार?
पूर्ण गुडघ्यातून पाय गेलेले आणि पुढच्या चाकात गेले भाऊ. या बसवाले आहेत ना, नेहमी टर्न मारताना फुल स्पीड मध्येच टर्न मारतात. कधीच एकदम हळू टर्नवरती गाडी कशी हळू चालवली पाहिजे, आजूबाजूला दिसलं पाहिजे, कारण टर्न मारताना साईडचं दिसत नाही.
ती महिला कोण, ती महिला कोण होती, काय करत होती इथे?
तर ती काळजी या लोकांनी घेतली पाहिजे. मग एकदम म्हातारी आहे हो, एकदम म्हातारी म्हणजे खूप म्हातारी, खूप म्हातारी आहे, फार म्हातारी आहे.
काय करत होती म्हणजे इथे काय करत होती? काय करत होती?
विचार कर, काय कर, कचरा वेचतोय ती बिचारी.
काय करत होती?
बिचारी एवढं होऊन सुद्धा त्या टायरच्या खालून ती स्वतः निघाली, एकटी निघाली.
कचरा वेचतो आम्ही कचरा वेचतो रोज पण आम्ही रोज येतो ना कचऱ्याला इथून 24 तास येतो आम्ही.
ती दोन्ही पाय तिने तिच्या हाताने साईडला घेतली.
आजच मी नाही आले. नाही, मग तेच ना.
त्याच्यामध्ये एसटीचा कोणताही कर्मचारी मदतीला सुद्धा धावला नाही,
नव्हता आला, एकही आला नाही भाऊ.
ड्रायव्हर लोक आले, किन्नर लोक नाही आले, कोणी त्या म्हातारीला काढलं नाही.
कोणी मदतीला धावलं पण नाही
तिला मदत,
एकटीच ती म्हातारी निघली
आमच्यामध्ये.
म्हातारी म्हणून मदत तर करायला पाहिजे तिला.
बाहेर.
म्हणजे आम्ही लोकांनीच ॲम्ब्युलन्सला फोन केला, आम्ही लोकांनीच ॲम्ब्युलन्स बोलवली.
ना आम्ही पण हात लावतो ना, आम्ही पण हात लावतो ना म्हातारीला. हे पण मला ओरडतो, हात नका लावू, ना पाणी नका पाजू.
ते एसटी महामंडळवाले कुठे गेले होते मग? हा, आम्ही जर हात लावला असता तर आम्हाला पण सगळ्या गोष्टीसाठी उभं राहायला लागलं असतं.
हा.
जरा ट्रॅफिक आहे प्लीज.
वाढलेला आहे आणि कशा प्रकारची काळजी घेणं गरजेचं आहे एसटीने पण?
त्या खोपट आगारमध्ये ज्या ST, त्या BSTच्या बसेस येत आहेत, PMTच्या येत आहेत आणि STच्या बसेस खूप वाढलेल्या आहेत. त्यामुळे इथे अपघात भरपूर प्रमाणामध्ये होत आहेत. आणि आज पण बघितलं तुम्ही, फार मोठ्या प्रमाणात त्या बाईचे बिचारीचे दोन्ही पाय गेले. तर हा आम्ही आमच्या Maharashtra नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही रेल्वे चालू करा म्हणून सांगत आहोत, सतत सांगत आहोत, पण अजूनपर्यंत सरकार ऐकत नाही आहेत. अशा प्रकारचे लोक करोनाने तर मरतायत, पण अपघात होऊन पण अशा पुढे पण लोक भरपूर मरत राहतील. तरी यांनी रेल्वे लवकरात लवकर चालू करावी, कारण एवढी गर्दी होते. एक तर पेट्रोल पंपाच्या इथे, CNG पंपाच्या इथे पूर्ण गाड्या लागलेल्या असतात लाईनची, त्यामुळे ट्रॅफिक जाम होते. ट्रॅफिक हवालदार इथं नसतो, आजच्या दिवसापासून चालू झाला आहे. त्यामुळे भरपूर अपघात इथं पुढे पण होण्याची शक्यता आहे. तरी लवकरात लवकर सरकारने ट्रेन चालू करावी.
काय मागणी असणार त्या मागणी काय असेल? त्या महिलेचे पाय गेले आहेत, कोणी भरपाई द्यावी.
सरकारने, गव्हर्नमेंटनी त्या बाईला जो आहे ते त्याच्या घरच्या लोकांना आणि तिचा संपूर्ण खर्च करावा आणि त्यांना जे मानधन जास्तीत जास्त पैसे द्यावे, अशी आमची मागणी आहे.
मनसेकडनं काय पाठपुरावा असणार आहे महिलेसंदर्भात?
मनसेकडनं जोपर्यंत हिला न्याय मिळणार नाही या महिलेला, तोपर्यंत आम्ही सरकारचा, त्या हॉस्पिटलचा, सगळ्यांचा पाठपुरावा करणार आहोत.
त्या प्रकारे अपघात झालेला आहे.
आज STमुळे अपघात झाला आहे, कारण एवढी ST इथे आली आहे मुंबईवरून, पूर्ण अख्खा Maharashtra जायसाठी हा डेपो बनवला आहे. तुम्ही ट्रेन चालू करत नाही, त्याच्यामुळे हजारो ST इकडे येतात आणि लोकांना येणं जाणं एवढा त्रास होत होता STमुळे, टर्न मारता येत नाही STला. एवढी ST आहे का येणं जाणं मुश्किल झालं आहे, कुठे कसं काय लोकं येणार जाणार, आणि ह्याच्यामुळे अपघात घडला आहे. कारण STवाले ते नवीन भरती आहे ST ड्रायव्हरची, कसं पण ते टर्न मारतात, कुठच्या पण हिशोबाने गाडी चालवतात, ते बघत नाही मागे पुढे माणसं आहेत का कोण आहे का गाडी आहे. आम्ही स्वतः किती वेळा वाचलो आहे STनी.
तर का महिलेची परिस्थिती काय काय दुखापत झालेली आहे, कुठल्या चाकात खाली गेले?
इथे ह्या स्पॉटला दुखापत झाली म्हणजे तिथून त्यांनी टर्न मारला, बाई होती, म्हातारी बाई चालली होती, पण एवढ्या स्पीडमध्ये टर्न मारलं त्यांनी का ती बाई ट्रक त्याच्या खाली आली, ST खाली.
कचरा वेचक आहे की किती महिला?
ती बाई कचरा वेचणारी बाई आहे,
कचरा वेचक आहे.
ती बाई ST खाली आली, असं टर्न मारतात ते.
तिचा उदरनिर्वाह त्याच्यावरतीच चाललेला आहे.
एवढी गर्दी, एवढं पब्लिक आहे सर्व काय, पण ते बघत नाही की बाबा लोकांना लागेल, काय होणार, ACCIDENT होईल, कोण मरेल, ते बघत नाही. ते डायरेक्ट टर्न मारतात, घुसतात आतमध्ये.
एक मिनिट.